खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बिलकुल टेन्शन नका घेऊ तुम्ही. आणि आता अजितदादा पण पालकमंत्री बीड जिल्ह्याचे, आम्ही त्यांच्या पक्षात त्यांच्या नेतृत्वात काम करतो, त्यांनाही आपण भेटून सांगू, ते प्रशासनाला सांगतील कठोर कारवाई. सध्या अनेक वर्षापासून राज्यामध्ये घरगुती हिंसाचाराचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहे आणि घरगुती हिंसाचार करून आपल्याच घरातील सुनेला, बायकोला घरगुती हिंसाचार करून, छळ करून अमानुष प्रकारे तिचा खून केला जातो. हे अतिशय दुर्दैवी आहे. मी एक सत्ताधारी पक्षाची युवती जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी अशी मागणी आहे की अशा प्रकारचे जे काही अमानुष कृत्य करतात त्यांना कठोर शासन होऊन फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचे धाडस करण्याचे कुणी काम करणार नाही. आणि आमची एवढीच मागणी आहे की हे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. पर्यंत ह्या केसचा निकाल लागत नाही व आरोपींना कठोर शासन होत नाही तोपर्यंत मी ह्या परिवाराच्या सोबत आहे, तोपर्यंत मी पाठपुरवठा करणार आहे. आणि आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार हे आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आहेत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो. ह्या परिवाराच्या सोबत मी अजितदादांनाही भेटून ह्या घटनाक्रम सांगून त्यांनाही न्याय मागणार आहे आणि मला असा विश्वास आहे की अजितदादा नक्कीच ह्या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करतील.
सर, मला एकुलता एक मुलगी होती, एक मुलगी एक मुलगा होता. मी 10 लाख रुपये मुलीला हुंडा दिला, 2 लाखाची लाल गाडी दिली, त्याचं नाव सांगता येणार नाही मला. 2 तोळे सोनं दिलं. ते 2 वर्ष होत आले लग्नाला, एक 6 महिन्यापूर्वी बरं ठीक ठेवले माझ्या मुलीला. नंतर माझ्या मुलीला चांगलं <clears throat> Sachin राठोडनी आणि अनिता संतोष राठोडनी ह्यांनी चांगलं छळ चालू केला. ते भावजाई बराबर प्रेम करत होता, त्याच्यासाठी ते माझी मुलगी जाग्यावर धरली त्याला, तू माझ्यासमोर असं करतोस. ती म्हणली माझ्या बापाला मी कळीते बोलिते, तुम्ही असं कहा करतात मी असताना. तर तू काय तुझ्या बापाला बोलितेस, तुझा बाप आणण्याच्या आधीच तुला मी जीव मारून टाकते. जसं ते माझ्या मुलीला जीव मारलेत, तडपून तडपून माझ्या मुलीला मारलेत ना, त्या हिशोबाने त्या चौघाला पण तडपून तडपून मारायला पाहिजे आणि तो एक पण वापस नाही यायला पाहिजे. त्यांना फाशीचीच शिक्षा पाहिजे सर, मला बाकीचं काही नको. आणि हे माझं मागणी एवढी आहे पहिल्यापासून. अजून त्याला त्याच्या परिवारात मला म्हणले नोकरदार आहे म्हणून एवढा हुंडा घेतला फशीला आणि नंतर त्याला खर्चायला पैसे पुरवायचे नाही. ते राहायचं नाशिकला, माझी मुलगी राहायची अंतरण पिंपरी तांड्यामध्ये, एकटी राहायची, रानातलं काम करायची, मोलमजुरी करायची, पैसे नाही पुरवायचे. लहान मुलीला दवाखान्याला सुद्धा पैसे द्यायचे नाही की त्याला मेकअपचा सुद्धा कधी आणून दिला नाही. माझ्याकडून 8 दिवसाला 10,000, 20,000, 5,000. आता माझी मागणी एकच आहे की जसं माझे प्रिया राठोडला त्यांनी मारलेत तसं त्यांना मारायला पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.